हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद. बोलो भारत माता की जय, भारत माता की जय.
आज या श्रद्धांजली सभेसाठी आपल्याकडे काही माजी सैनिक सुद्धा आले.
उपस्थित ग्रामस्थांना सर्व माजी सैनिकांच्या वतीने जय हिंद. बाकी कुठलेही प्रास्ताविक न करता परवा दिवशी ज्या हल्ला झालेला आहे, हल्ल्याला आम्ही कुठलंही नाव न देता जे एक टॅक्टिस असते त्याप्रमाणे हल्ला झाला, त्याच्यामध्ये जे 42 जवान आतापर्यंत, मी आतापर्यंतच म्हणेल, आतापर्यंत जे 42 जवान शहीद झालेले, आज तुम्ही बातम्यांमध्ये बघितलेले, परिवारांचे बऱ्याच ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार वगैरे झालेले आणि पुष्कळ जमाव पण जमलेलो. तर त्या सर्वांच्या परिवाराला श्री सद्गुरू महाराज आपल्या सर्व shirdi ग्रामस्थांच्या वतीने त्या शहीदांना नमन, त्यांच्या परिवाराला देव धाडस देव ही सद्गुरूचरणी प्रार्थना आणि सर्व शहीदांना आमचे शतश नमन. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. कि तेल डालो मत, तेल डालो मत वरना शोले भड़क उठेंगे, तेल डालो मत वरना शोले बड़े भड़क उठेंगे, चिंगारी अभी बुझी नहीं है.
ओसामा बिन लादेनचं एक वाक्य आहे, ते मी आधी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. त्यांनी ज्यावेळेस अमेरिकेला इशारा दिला होता त्यावेळेस त्यांनी सोप्या भाषेत सांगितलं होतं आणि आजही त्याच वाक्यावर सगळ्या जगात जे काही चाललंय ते त्याच वाक्याभोवती चाललेलं आहे. ओसामा बिन लादेन अमेरिकेला काय म्हणतो बघा, सुप्रीमो, देशाची सुप्रीम पॉवर, जगाची जी सुप्रीम पॉवर आहे त्या अमेरिकेला ओसामा बिन लादेन म्हणतो, तुम्ही जीवनावर प्रेम करता, तुम्ही म्हणजे अमेरिका सुद्धा, मी सुद्धा, समोर बसलेले तुम्ही सुद्धा, भारत देशातला याच्यावर नागरिक सुद्धा. ओसामा बिन लादेन काय म्हणतो बघा, तुम्ही जीवनावर प्रेम करता, आम्ही मृत्यूवर. एकदा मृत्यूची भीती मिटली की मग बाकी सगळे प्रश्न दुय्यम ठरतात. म्हणून कोणाचं इंटेलिजन्स फेल्युअर होतं का? जर तसं असतं तर अमेरिकेच्या विमानतळावरून ज्यांच्याकडे इतकी मोठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था, इंटेलिजन्स कुठंच नाही, त्यांचेच विमानं त्यांनी उडवले, त्यांच्याच विमानांनी ट्विन टॉवर उडवलं आणि अमेरिकेसारख्या सुप्रीमोला त्यांनी क्षणार्धात त्यांचं नाक कापलं. मग ते अमेरिकेत झालं. 5 जण घेऊन कसा वाला, अख्खी मुंबई त्यांनी, म्हणजे देशाची आर्थिक राजधानी 5 जणांनी वेठीला धरली. याचं कारण काय, तर मृत्यूचं भय नाही. त्याच्यामुळे ह्या लढाईला, ह्या समस्येला, ह्या आतंकवादाला अनेक पदर आहेत. ते पदर कसे आहेत?
लष्कर आणि केंद्रीय राखीव दल यांच्यामध्ये बेसिक फार मोठा फरक आहे. हा हल्ला जो कालचा झाला लष्करावर झालेला नाही, हा झाला केंद्रीय राखीव पोलीस दलावर. हे जे केंद्रीय राखीव पोलीस दल होतं, या पोलीस दलाला स्वतःचा इंटेलिजन्स नाही, त्यांच्याकडे स्वतःची गुप्तहेर यंत्रणा नाही. जे छत्तीसगडमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या नक्सलाइट एरियामध्ये इतक्या मोठ्या संख्येने हे सगळे जवान बळी पडतात, कारण यांना स्वतःच इंटेलिजन्स नाही. हे इंटेलिजन्स नसल्यामुळे हा जो 2500 जवानांचा ताफा निघाला, मुळातच जे तज्ज्ञ आहेत लष्करातले, हे जे मी सगळं टिपण आणलं, हे सगळ्या लष्कराच्या तज्ज्ञांनी जी जी काही मतं व्यक्त केली ती तुमच्या समोर मांडतोय. मी या विषयातला तज्ज्ञ नाही. जर मला तुम्ही सांगितलं आपल्यापैकी अनेक जण मुंबईला जातात, मला मुंबईला जायचं ठरलं तर मॅप लावावा लागेल गाडीला. तुमच्यापैकी अनेकांना माहित असेल, मला मुंबई सुद्धा पूर्ण माहिती नाही, परंतु हा जो हल्ला झाल्यानंतर ज्या तज्ज्ञांनी वेगवेगळी मतं व्यक्त केली ती मी तुमच्या समोर देतोय की मुळातच असे 2500 जवान 78 गाड्यातून संवेदनाशील क्षेत्रातून नेणं हे संरक्षण क्षेत्राच्या तत्वात बसत नाही. त्यात त्यांना स्वतःचं इंटेलिजन्स नाही, स्थानिक इंटेलिजन्सवर अवलंबून राहावं लागलं आणि ते फेल्युअर झालं. हे काश्मीरच्या राज्यपालांनी घटना घडल्यानंतर काही वेळातच कबूल केलं.
सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमितद्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्.